मंडळी नमस्कार.
मंडळी नमस्कार.
आज धनत्रयोदशीच्या व दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज धनत्रयोदशीच्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, आज आम्ही आमच्या शेतामध्ये आहोत आणि हे जे तूर दिसत आहेत ही आहेत सावी एकशे अकरा तूर आणि ही लागवड केलेली आहे एस आर टी पद्धतीने. कारण मागच्या वर्षी जे तूर लावली होती ती या बेडवर होती आणि त्या बेडवर आणि इकडल्या बेडवर सोयाबीन होती. आणि यावर्षी काय केलं की हा जो सोयाबीनचा बेड होता याच्यावर तूर टोकन केली एक एक फूट अंतराने टोकन यंत्राने आणि मधातला बेड हा रिकामा ठेवलेला आहे. तर मंडळी, आज धनत्रयोदशीचा दिवस, आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना ही दिवाळी सुख सुखसमृद्धी, आनंद, उत्साह घेऊन येणारी आणि आरोग्य चांगलं घेऊन येणारी जावो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. मंडळी, हा व्हिडिओ काढण्यामागचा आमचा जो उद्देश आहे तो म्हणजे आता तूर पिकामधलं जे आंतरपीक सोयाबीन होतं ते बऱ्याच शेतकऱ्यांचं निघालेलं आहे आणि बरेच शेतकरी आता वाही करून राहिलेले आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला एक इथं सांगू इच्छितो, एक पाच सात दिवस अगोदर आम्ही इथं पाणी दिलं आणि मंडळी इथे आपण बजू बघू शकता, या जवळ मंडळी इथे बघू शकता की ह्याच्या मुळ्या दिसत आहे, ह्या मुळ्या आहे तुरीच्या. हे बघा, ह्या जो जारवा ज्याला आपण म्हणतो, तर ह्या सर्व मुळ्या ज्या आहे ना ह्या तुरीच्या मुळ्या आहेत, ह्या ह्या आपल्याला दिसत आहे. आता इथं ही जी तूर आहे हे सात फुटाच्या बेडमध्ये आहे. हे बघा, इथून तर तिथपर्यंत हे सात फुटाचं दोन बेडचं अंतर आहे आणि याच्यामध्ये सेंटर आता हे आलं साडेतीन फुटाचं अंतर. आज इथे साडेतीन फुटामध्ये ह्या इथं सेंटरमध्ये मुळ्या इकडून आलेल्या आहे, तिकडल्या पण मुळ्या आलेल्या आहे आणि ही जमिनीची लेवल आहे. आता हा इथं बेड आहे पण हे जमिनीची लेवल आहे. हे बघा मुळ्या ह्या अशा. आता आपण काय करतो की सोयाबीन निघाल्यानंतर आपण वाही करतो आणि वाही करताना काय होतं, पंजी जर मारली तर ह्या मुळ्या तुटतात. आता हे जे तुम्ही तुम्हाला इथं तुरीच्या ह्या मुळ्या इथे दाखवलेल्या होत्या, तर बघा आता ह्या सात फुटाच्या अंतरमध्ये सेंटरमध्ये त्या मुळ्या आलेल्या आहे. हा जारवा असतो, मुळ्या पूर्ण अशा पसरलेल्या असतात, त्यावरून आपल्याला बरेचदा दिसून पडत नाही. आणि काय होतं की आपण त्याला आता या पिरियडला सोयाबीन निघाल्यानंतर आपण पंजी मारतो. पंजी मारल्यानं काय होते की खोल जर पंजी झाली तर त्या मुळ्या तुटतात आणि मुळ्या तुटल्यानंतर याचा जो अन्नद्रव्याचा पुरवठा आहे हा डिस्टर्ब होतो तुरीला आणि तूर थोडीशी लेट जाते. दुसरी गोष्ट म्हणजे पाहायला आपल्याला छान दिसते, कारण जमीन ही उखरल्या जाते. उखरल्यानंतर हे जे तुरीचं पानं आहे हे अन्नद्रव्य घेण्यासाठी सूर्याकडे पाहते, कारण प्रकाश संचलनाच्या क्रियेद्वारे वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करत राहते, त्याच्यासाठी सूर्यप्रकाशाची नितांत आवश्यकता असते. मग याच्यातून जेव्हा आपण ट्रॅक्टर चालवतो त्यावेळेस दहा मिनिटानंतर पंधरा मिनिटानंतर जर आपण मागं वळून पाहतो म्हटलं तर पिकाचे पानं हे असे दिसते, थोडेसे असे वर वरच्या दिशेने, आणि पाहायला छान वाटते. पण ते लक्षात आलं आलं का आपल्या की ते मुळं तुटल्यामुळं अन्न घेण्यासाठी सूर्याकडे बघत असते. परंतु मंडळी दुसरी एक गोष्ट, ते मु पंजी केल्याने मुळं पण तुटते, दुसरी गोष्ट ओलावा पण जमिनीतला कमी होतो. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी वाही नाही केली तरी चालते. अशा ज्याच्यामध्ये कडक जागेमध्ये पाणी देऊन द्या आणि पाणी दिल्यामुळे काय होतील की पिकाला पाणी मिळाल्यानंतर हे जे गाठी आहे नायट्रोजनच्या ह्या ॲक्टिवेट होतील आणि वातावरणातला नायट्रोजन ओढतील आणि पिकाची वाढ हे झपाट्यानं होत राहतील. म्हणूनच आपण पाणी दिल्यानंतर जर तुम्ही आठ दहा दिवसांना पाहतो म्हटलं तूर हे अतिशय सुंदर दिसते. आता हे जे तूर आपण पाहतात आठ दहा दिवसाच्या अगोदर हे एवढी खास नव्हती, आता हे थोडीशी मिळत येऊन राहिलेली आहे, म्हणून तुरीला पाणी खूप आवश्यक आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे मग त्यांनी पण वाही करायची नाही का? करायची, पण पंजी वगैरे करू नये, नांगरणी वगैरे करू नये. रोटावेटरसारखी हलकी वाही, ते वरून वरून हलकी वाही आपल्याला ते करायचे आहे कोरडवाहू शेतीमध्ये. ते याच्यासाठी करायची की ज काळ्या जमिनी ज्या असतात त्या उलतात आता इथून पुढे पुढे जर वरचा पाऊस नाही आला तर, आणि उलल्यानंतर काय होतं की मुळं हे मातीसोबतच मुळं चिपकून राहते तर ते तुटत राहते. त्याच्यामुळं आपल्याला वरतून जमीन उलली पाहिजे, उलली नाही पाहिजे आणि डायरेक्ट मुळाला हवा नाही लागली पाहिजे. त्याच्यासाठी हलकीशी वाही जर आपण करून घेतो म्हटलं, आता अशा पिरियडमध्ये तर वखरवाही शक्य होत नाही, परंतु हलकंसं जर रोटावेटर आपण मारून घेतलं तर त्या रोटावेटरनं वरची माती जी आहे ते जमीन अशी त्यालावर एक पांघरून घातल्यासारखं होतील मातीचं त्या उरलेल्या जम उरलेल्या जमिनीला, आणि आपले तुरीचं पीक हे चांगलं राहील. म्हणून मंडळी मला या ठिकाणाहून हाच संदेश द्यायचा आहे की जास्त खोलवाही करू नका. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मंडळी, दरवर्षीच्या तुलनेमध्ये जर पाहतो म्हटलं तर यावर्षी हे जे पुडक्याचं प्रमाण आहे, पुडके म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेत पुडके म्हणतो, तर हे जे पानं गुंडाळणारी अळी आहे तर आता इथे हे मरून दिसत आहे, मेलेली आहे पूर्ण, कारण याच्यावर आता दोन दिवस झाले फवारणी झाली, तर त्या दोन दिवसामध्ये याच्यावर फवारणी मंडळी मी क्लोरोसायपर आणि इमामॅक्टिन घेतली होती. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये पानं गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव हा बऱ्याच ठिकाणी खूप आहे आणि जे शेतकऱ्यांचे मला फोन येत राहतात तर त्याच्यामध्ये ते शेतकरी सांगतात की पानं गुंडाळणारी अळी भरपूर आमच्या शेतामध्ये दिसत आहे. यावर्षी मात्र दरवर्षीच्या तुलनेमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये पानं गुंडाळणारी अळी आहे. तर इथे आपण पाहून राहिलो, इथे सुद्धा आता हे दिसत नाही, मरून गेलेली आहे. तर याच्यावर मंडळी क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन क्लोरोसायपर हे चाळीस मिली आणि दहा ग्रॅम इमामॅक्टिन याची फवारणी केली. फवारणीमुळं पीक आता सुंदर आणि तजेलदार दिसत आहे आणि पानं गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आता दिसत नाही. मंडळी काय होतं की बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की तूर छान दिसून राहिली, परंतु बारकाईने जर पाहतो म्हटलं तर यावर्षी खरोखरच पाने गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक खूप आहे आणि जर पाने गुंडाळणारी अळी आपण कव्हर केली नाही, कंट्रोल केली नाही तर काय होतील की पिकाची वाढ थांबून जातील, शेंडे वगैरे जे असे गुंडाळून टाकल्या जातील ते असे पूर्ण गुंडाळून राहतात आणि वाढ होऊ देत नाही आणि पूर्ण फुटवा तो वाढत नाही. त्याच्यासाठी मंडळी पानं गुंडाळणाऱ्या अळीचा नितांत गरज आहे आपल्याला कंट्रोल करण्याची.